गुड मॉर्निंग फ्रेंड्स जिंजरचे काय मेडिशनल बेनिफिट्स असतात हे मी डिस्कस करणार आहे जिंजर म्हणजे अद्रक बॉटॅनिकल नेम इज जिंगीवर ऑपिसिनाले किंगडममध्ये प्लांटीमध्ये येत्र फॅमिली इज जिंगीबर ए सी इट इज रायझोम ऑर रूट रूट म्हणजे मूळ रायझोम म्हणजे इट इज अ पार्ट ऑफ व्हिजिटेटिव्ह प्रोपेगेशन इन प्लांट व्हिजिटेटिव्ह म्हणजे वनस्पतीजन्य प्रोपॅगेशन म्हणजे प्रसार थोडक्यात रायझोम म्हणजे जमिनीमध्ये ते खोड असं आडवं वाढतं त्याला रायझोम असं म्हणायचं फॉर एक्झाम्पल शुगर केन ऊस तर जिंजरचे मेडिशनल बेनिफिट्स पहिला बेनिफिट इट कंटेन अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टी अँटी म्हणजे आपोस विरोध सुजीला ट्रेलिंगला विरोध करणे हा एक बेनिफिट्स आहे अल्सो बेनिफिट्स ऑफ हेल्दी लंग्स आपल्या लंगच्या आरोग्यासाठी जिंजर व्हेरी इम्पॉर्टंट आहे अल्सो बेनिफिट इन नॉसिया नॉसिया म्हणजे आपल्याला उलटी आल्यासारखं वाटतं पण उलटी होत नाही यामध्ये बेनिफिट्स आहे नेक्स्ट ब्लॉटिंग अँड गॅस ब्लॉटिंग म्हणजे गोळा येणे यामध्ये फायदा आहे अल्सो रिड्यूस मेन्स्ट्रोअल सिम्टॉम्स लेडीजमध्ये अल्सो इट इज मॅनेज वेट लॉस अँड रिड्यूस कोलेस्ट्रॉल लेवल अल्सो कॅन हेल्प विथ ऑस्टिओ ऑस्टिओ म्हणजे बोन्स आर्थरायटीज म्हणजे संधिवात आपल्या जॉईंटमध्ये पेन होत असेल तर जिंजरचा त्यामध्ये बेनिफिट्स आहे इट इनवॉल्व अँटीऑक्सिडंट अँड इनफ्लेमेटरी प्रॉपर्टीज आणि देज अँटीऑक्सिडंट इज कॉल्ड जिंजरऑल इट इज बायोॲक्टिव्ह कंपाऊंड ऑल्सो बेनिफिट इज हाईट जर्म बिकॉज इट कंटेन अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टीज त्यामुळे जर्मला फाईट करू शकतो हा एक बेनिफिट्स आहे नेक्स्ट मे लो ब्लड शुगर अँड इम्प्रूव्ह हार्ट डिसिजेस रिस्क फॅक्टर अल्सो बेनिफिट ही इज क्रॉनिक इनडायजेशन यामध्ये फायदा आहे नेक्स्ट Reduce risk of cancer because it contain powerful antioxidant and anti-inflammatory bioactive compound called gingerol. Next use is improve brain function and. प्रोटेक्ट अगेनेस्ट अल्झमायर डिसीज मल्टिपल स्क्लेरोसिस पार्किसन डिसीज दी ब्रेन डिसऑर्डर यामध्ये हेल्प करतात नेक्स्ट बेनिफिट्स इज सेक्सुअल फंक्शन्स लाईक इरेक्टाईल डिस्फंक्शन टेस्टेस्टिरण हार्मोन इनक्रीज करतं लिबिडो काम इटच्या वाढवतं तर मित्रांनो जिंजरचे असे बेनिफिट्स असतात तसंच लिमिटच्या बाहेर गेल्यानंतर काही साईड इफेक्ट पण असतात पहिला साईड इफेक्ट हार्टबर्न इनडायजेशन थ्रॉट अँड माऊथ इरिटेशन ॲबिडॉमिनल डिस्कम्फर्ट असे साईड इफेक्ट असतात तर मित्रांनो मी तुम्हाला जिंजरचे बेनिफिट्स काय असतात हे डिस्कस केलं आहे थँक्यू व्हेरी मच